सध्या अकलूज नगर परिषदेचं त्या निवडणुकीचं रणांगण चांगलेच पेटलेलं दिसत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने वाटत होतं की कुठंतरी अ, दुरंगी लढत होईल किंवा तिरंगी, पण इथं तर बहुरंगी होताना दिसत आहे. तर त्या अनुषंगाने तुम्हाला काय वाटतं की
नाही, भारतीय जनता पार्टी पहिल्या दिवसापासूनच या ठिकाणी ShivSena eknathshinde साहेब तसेच R P I Bharatiya Janata party असं सगळं मिळून Mahayuti म्हणून आम्ही सगळे एकत्र लढतोय. आणि आज अकलूज शहरामध्ये एक सुशिक्षित, उच्चशिक्षित, सुसंस्कृत परिवारातील असणाऱ्या सौ पूजाताई कोथमिरे हे आमच्या भारतीय जनता पार्टी Mahayuti च्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत आणि आमचे सर्व नगरसेवकाचे उमेदवार सक्षम आहेत, अतिशय प्रामाणिकपणे सामाजिक संवेदना असणारे आहेत. त्यामुळे या ठिकाणी अकलूज शहराच्या पहिल्या नगराध्यक्षा म्हणून सौ पूजाताई कोथमिरे यांची निवड होईल. भारतीय जनता महा Mahayuti च्या उमेदवार म्हणून या ठिकाणी अकलूजकर कमळ चिन्हावर मतदान करून आम्हाला मोठ्या मताने विजयी करतील हा विश्वास आहे.
कसा कसा विश्वास वाटतो तुम्हाला?
शंभर टक्के या ठिकाणी अकलूजमध्ये रस्त्याची अवस्था काय आहे, अकलूजमधले गटरांची अवस्था काय आहे, अकलूजमध्ये अनेक प्रश्न जे आहेत, इतकं मोठं शहर असूनसुद्धा इथल्या सुविधा ज्या आहेत याच्यामध्ये कुठंतरी उणीव जाणवते आणि राज्यामध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यामुळं निधी अकलूजला कोण आणू शकतं तर भाजप आणू शकतं. म्हणून विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक लढवतोय. विकसित अकलूज हा आमचा नारा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवतोय.
आज युवा वर्ग तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे अशी सर्वत्र चर्चेचा विषय आहे, त्याला कारण काय म्हणावं लागेल?
नाही, आम आमच्यासोबत युवा वर्ग आहे, आमच्यासोबत महिला आहेत. devendrafadnavis साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याच्या माध्यमातून इथल्या महिलांना आधार दिलेला आहे. या ठिकाणी आमच्यासोबत दलित समाज आहे, आमच्यासोबत वंचित घटक आहेत, आमच्यासोबत मायक्रो ओबीसी आहेत, आमच्यासोबत मराठा समाज आहे. त्यामुळे सर्व समाजाचं मतदान, अल्पसंख्याक आमच्यासोबत आहे. मोठ्या संख्येने अकलूजमध्ये परिवर्तन होणार. अकलूजमध्ये या ठिकाणी एक सुशिक्षित, सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित असणाऱ्या उमेदवार आमच्या पूजाताई कोथमिरे निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे.
किती उमेदवार येतील तुमचे?
त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर शंभर टक्के आम्ही बहुमत बहुमतात येऊ आणि एक मोठं मताधिक्य या ठिकाणी आम्हाला या शहरातून भेटेल.